जन्माच्या गाठी खरोखर स्वर्गात बांधल्या जातात असं म्हटलं जातं. ते कितपत खरं आहे हे कुणालाही माहीत नाही, परंतु जीवनामध्ये खरोखर बऱ्याच जणांना तसे अनुभव येतात. प्रत्येकाचा विवाह जमणं होणं ही एक कादंबरीपेक्षा चमत्कृतीपूर्ण अशी घटना असते. तुम्हाला कल्पनाही येणार नाही अशा तऱ्हेने विवाह चटकन जुळून जातात. तेव्हा आपल्याला जन्मगाठी या स्वर्गात बांधल्या जातात ह्याच्यावर विश्वास बसतो. अशी अनेक उदाहरणं माझ्या पाहण्यात आहेत की ज्यामध्ये मोठ्या चमत्कृतीपूर्ण रीतीने त्यांचे विवाह झाले. ह्या व्यतिरिक्त मला असं आढळलं आहे की प्रत्येक विवाहामध्ये मुलाच्या किंवा मुलीच्या बाजूचा कुठला ना कुठला तरी ऋणानुबंध माणसांच्या रूपात किंवा जागेच्या रूपात किंवा एखाद्या स्थावर गोष्टीच्या रूपात मोठं कार्य करतो आणि त्यामागे नियतीची काहीतरी पूर्वाश्रमींची इच्छा असू शकते. उदाहरणार्थ मला माझ्या मुलाच्या लग्नाची कहाणी सांगावीशी वाटते. माझा मुलगा चांगला CA, उत्तम नोकरीमध्ये, त्यामुळे त्याला आम्ही मुली पाहत होतो. सांगत आलेल्या मुली पत्रिका जमल्यानंतर बघत होतो आणि अशा एका वेळी एक गृहस्थ आमच्या घरी आले. त्यांनी आमच्याकडे येण्याची काही पूर्वसूचना दिली नव्हती आणि आम्ही देखील कुठेतरी बाहेर जात होतो. शनिवारचा दिवस होता आणि माझ्या मुलीचं लग्न नुकतंच झालेलं असल्यामुळे आणि ते महाबळेश्वर किंवा असे कुठेतरी बाहेर जायला असल्यामुळे आम्ही जाण्याच्या बेतातच होतो. अशा वेळेला हे गृहस्थ अचानक आले आणि त्यांच्या मुलीची पत्रिका आमच्या हातात टेकवायला लागले. आम्ही कितीतरी सांगत होतो त्यांना की अहो आम्हाला जायचं आहे, तरी ते ऐकायला तयार नाही. मग त्यांचा कागद मी हातात घेतला आणि आतमध्ये मुलगा काहीतरी बसला होता, त्याला दाखवायला गेलो तर तो म्हणाला ते बघून की बाबा यांना जायला सांगा, आत्ता काही आपल्याला इच्छा नाही, तुम्ही त्यांना जायला सांगा. त्याप्रमाणे त्यांना मी त्यांची बोळवण केली, पत्रिका हातात ठेवली.
आणि ते गृहस्थ निघून गेले. आता पुढे काय झालं, तर मुलगा मला म्हणाला, हे मला नंतर लक्षात आलं की तो का मला जा म्हणाला. त्याचा मित्र जे होता त्याच्याबरोबर काम करणारा, त्याची चुलत बहीण ती होती. त्यामुळे उद्या आपण जर या मुलीला नकार दिला तर त्या मित्राचे आपले संबंध ठीक होणार नाहीत, म्हणून त्याला त्या गृहस्थांना बाहेर पाठवायचं होतं. आणि मला तर ते गृहस्थ न सांगता आल्यामुळे आणि आम्ही गडबडीत असूनही ते काही ऐकत नाही आहेत आणि आमच्या हातात पत्रिका टेकवत आहेत ह्याचा राग आला होता. तर ह्याप्रमाणे तो शनिवार असाच रात्र संपली. सकाळी जेव्हा मी उठलो त्यावेळेला मला सहज लक्षात आलं की आपण यांच्या पत्रिका जुळवून बघूया, म्हणून त्या मुलीची पत्रिका मुलाची पत्रिका मी जुळवली. चांगले गुण जमत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या मुलीच्या लग्नस्थानी स्वगृही गुरु होता. ती बाब मला फार मोठी वाटली आणि मी त्यामुळे खरोखर प्रभावित झालो आणि ठरवलं की काही झालं तरी आपण या मुलीला बघायला जाऊया. आणि मी जरा व्यवस्थापन मॅनेजमेंट ह्याचा फार आग्रही असल्यामुळे आणि एखादं ध्येय ठरवलं की ते करायचंच अशा प्रवृत्तीचा असल्यामुळे तो रविवार कुठल्याच मुली न बघण्याचा असल्यामुळे मला अस्वस्थ वाटत होतं. पत्रिका तर जमत होती आणि मग मी ठरवलं की काय हरकत नाही, आज त्यांना विचारायचं की आम्ही मुलीची पत्रिका जमते, आम्ही संध्याकाळी येतो. म्हणजे ज्या गृहस्थांना मी काल तुम्ही आम्हाला वेळ नाही, मुलगाही म्हणतोय जा, त्यांना मी सांगितलं की आम्ही आज संध्याकाळी येऊ इच्छितो, तुम्हाला चालेल का? तर कुठल्या मुलीचे वडील असं म्हणतील नको, त्यांनी आम्हाला हो म्हटलं. आम्ही त्याप्रमाणे संध्याकाळी त्यांच्या घरी गेलो आणि मुलगा मुलगी यांचं बघणं झालं आणि गंमत अशी, मुलाला मुलगी पसंत पडली आणि त्याचं रूपांतर दोघांच्या विवाहात झालं. म्हणजे गंमत बघा की ऋणानुबंध असले की होत्याचं नव्हतं जसं होतं तसं नव्हत्याचं होतं देखील होतं.
तर मी असा विचार करायला लागलो की हे असं का व्हावं बरं? मग माझ्या लक्षात आलं की काहीतरी एकमेकांच्या कुटुंबाचे ऋणानुबंध वेगळ्या तऱ्हेने गुंतलेले असतात हे माझ्या लक्षात आलं. ते काय झालं की आम्ही जिथे राहत होतो त्या बरॅक्स होत्या. माझ्या वडिलांचा त्या ठिकाणी एक सदनिका होती, त्या पाडून समोरच्या प्लॉटमध्ये एखादी सहकारी संस्था इमारत बांधून सगळ्या भाडेकरूंनी तिथे राहायचं असा प्रयत्न चालू होता. आणि त्याच वेळेला मेचका जो प्लॉट आम्हाला मिळाला, म्हणजे माझे वडील त्या ज्या सोसायटीमध्ये त्यांच्या आयुष्याची सगळी पुंजी घालून स्वतःचं असं घर ओनरशिप तयार करणार होते, त्यासाठीचा प्लॉट ह्या मुलीच्या आजोबांचा होता आणि त्यांना त्यावेळेला त्यांनी तो आम्हाला नशिबाने विकला. म्हणजे त्यांनी विकलेला प्लॉट मुलाच्या आजोबांना फायदेशीर ठरला आणि मुलीच्या आजोबांनी ज्यांना ब्लॉक विकला त्यांच्या पदरात त्यांची मुलगी गेली आणि नंतर त्या दोघांची खूप खूप भरभराट झाली. आज ते दोघंही स्वित्झर्लंडमध्ये उत्तम तऱ्हेने सुस्थापित आहेत आणि एकंदर सगळं काही छान चाललं आहे. म्हणजे जागा काही ना काहीतरी पाठीमागचे ऋणानुबंध, पूर्वजन्मीचं पूर्वसुकृत असं असल्याशिवाय हे जे लग्न होणारच नव्हतं ते झालं. आणि म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की जन्माच्या गाठी ह्या मोठ्या गूढ असतात आणि त्यांचं खरोखर जे काही रहस्य असतं ते मी मी म्हणणाऱ्याला शक्यच नाही. आणि ह्या पलीकडे मी जाऊन सांगतो की कदाचित जे आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की जन्मोजन्मी निदान 7 जन्म तोच नवरा किंवा बायको मिळते, त्याच्यामध्ये देखील काहीतरी तथ्य असावं. तर ह्या मालिकेमध्ये मी जन्मगाठीचे रहस्य ह्यासाठी ह्या अशाच छान छान अनुभवलेल्या, प्रत्यक्ष नीट निरीक्षण केलेल्या अशा विवाहांच्या घटना सांगणार आहे. तुम्हीही तुमच्या विवाहाचा विचार करा आणि शोध घ्या की अशा तऱ्हेचं एकमेकांचा, माणसांचा संबंध, जागेचा संबंध किंवा इतर कुठल्या पद्धतीचा संबंध आला होता का, आणि मग तुम्हाला लक्षात येईल की ह्यामध्ये खरोखरच काहीतरी नियतीचं गूढ आहे. धन्यवाद.